नमस्कार सर्वांना. चला तर आज विदर्भ स्पेशल मिरचीची भाजी म्हणजे आंबट चुक्याची भाजी तुम्हाला करून दाखवत आहे. आंबट चुका धुवून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आहे मी. त्यानंतर एक वाटी तुरीची डाळ घेऊन पाणी कशिल्यामध्ये गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये तुरीची डाळ धुवून टाकलेली आहे. डाळीला एक दोन उकळ्या आल्याच्या नंतर मी मिरची मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे. त्या डाळीमध्ये आपण बारीक केलेली मिरची टाकून घ्यायची आहे. आता आपल्या भाजीचे साहित्य एवढे टाकणार आहे आपण डाळीमध्ये. या बघू शकता, कांदा टाकत आहे मी, शेंगदाण्याचे बारीक कूट, खोबऱ्याचे काप, भाजलेले शेंगदाणे, 2 टमॅटो बारीक केलेले चिरलेले आणि हळद टाकून शिजवून घेते. याला परत बराच वेळ लागतो याला शिजायला. कुकरमध्ये पण टाकू शकता तुम्ही. आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट करून घेत आहे. अशी शिजवल्यानंतर भाजीला थोडी चव छान येते. बघा तुम्ही, डाळीला बराच वेळ लागतो शिजायला. त्याच्यामध्ये सगळं साहित्य पण शिजतं आपलं. शिजलेली आहे आपली डाळ. आता मी खाली उतरवून डाळीला छान हटून घेते एकजीव व्हायसाठी. आणि त्याच्यानंतर आपला चिरलेला आंबट चुका भाजीमध्ये टाकून घेते. आंबट चुका ताबडतोब शिजून जातो, डाळ गरम असल्यामुळे. आंबट चुका टाकल्याच्या नंतर पण मी थोडं रवीने सगळं एकजीव करून घेते, हटून घेते परत. हटून घेतल्याच्या नंतर थोडं 2 मिनटं परत मी भाजी एकजीव व्हायसाठी परत ठेवलेली आहे गॅसवर. चला आता फोडणी द्यायची आहे भाजीला. कढईत तेल टाकलं आहे. हा गरम मसाला घेतलेला आहे, राज गरम मसाला घेऊ शकता तुम्ही, पावभाजी मसाला. एवढं साहित्य आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. मोहरी टाकली आहे तेलामध्ये, जिरे, तेजपान, अद्रक लसूण पेस्ट, हिरवी मिरची परत आपल्याला ऑप्शनल आहे, आता आपण आधी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. धने पावडर, राज काळा मसाला, गरम मसाला, पावभाजी मसाला आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड. तेलात हे जळू न देता छान परतून घ्यायचे मसाले आपले. थोडी कोथिंबीर टाकली आहे मी वरतून आणि आपली शिजलेली भाजी टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. मीठ टाकलं आहे त्याच्यात. बघा तुम्ही छान आहे. मग नंतर गरम पाणी टाकलं आहे त्याच्यात मी. छान होते ही भाजी, नक्की करून बघा एकदा. याला शिजायलाच फक्त वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण कुकरमध्ये शिजवू शकतो. परत नंतर मी उकळी आल्याच्या नंतर पावभाजी मसाला थोडा टाकला आहे आणि कोथिंबीर टाकून घेतली परत. बघा छान तयार आहे आपली मिरचीची भाजी आंबट चुका. नक्की करून बघा तुम्ही. बाजरीच्या भाकरीसोबत, कशासोबत, भातासोबत छान लागते. मी आज त्याच्यासोबत बाजरीची भाकरीच केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा तुम्ही, आज छान झणझणीत झालेली आहे मिरचीची भाजी.